नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण ब्लाऊज पिसापासून आणि जे आपल्याला मार्केटमधून बॅग येते त्याच्यापासून आपण सुंदरशी बॅग बनवू. तर घरगुती आपण बघू शकतो का आपण टाकाऊ कपड्यापासून टिकाऊ काही पण बनवू शकतात. कारण याच्यावर मला ब्लाऊज पीस शिवायचा नव्हता, तर मग मी एक पिशवी शिवायची ठरवली. तर याच्या अगोदर पण मी एक याचा पिशवीचा व्हिडिओ अपलोड केलेला हँडबॅग, आणि अशा पद्धतीने ही थोडी वेगळी आहे. तुम्ही थंबनेल तर पाहिलं आणि कमी वेळामध्ये खूप सुंदर अशी आकर्षित आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्णच बघा. तर तुम्हाला जेवढी बनवायची तर लांबी रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. 14 रुंदी आहे आणि लांबी जेवढी आहे मी तेवढी सगळी ठेवली. आणि त्याच्यामध्ये जे खराब झालचे वरच्या बाजूने तर ते एवढं मी कट केले, थोडेसे फाटलेले माझ्याकडून. आता मी खालची बाजू पण कट करते. तर आता खोलल्याच्या नंतर बघा ते केवढे दिसते. आता मी 3 बाजू कट केल्यात, वरचे तर ओपनच होते पण ते खराब असल्यामुळे ते कट केली आणि 2 बाजू मी ओपन केल्यात. आता खोलल्याच्या नंतर साईज आपली वाढून गेली. तर तुम्ही गोणी पण आतमधून लावू शकतात, म्हणजे ते अजून व्यवस्थित दिसन. किंवा ब्लाऊज पीस अस्तर जरी लावलं तरी पण ते व्यवस्थित होऊन जाईल. आता आपल्याला लांबी रुंदी पाहिजे, 27 लांबी आहे. तर आता डबल फोल्डमध्ये हा ब्लाऊज पीस पण आहे, तर मग त्यानुसारच आपल्याला कटिंग करायची. थोडंसं जास्त ठेवा, कारण माझ्याकडून एकदम फेस टू फेस कट केल्यामुळं मग थोडासा प्रॉब्लेम आला का जो हँडबॅगचं जास्त झाली आणि ब्लाऊज पीस थोडासा कमी झाला, कारण तिरका गेला त्या कपडा. तर कट करताना व्यवस्थित कट करा, थोडंसं मार्जिन जास्त ठेवा मेन याच्यामध्ये. माझे 2 चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि एक Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि दोन्ही चॅनलवर माझे नवीन आणि वेगवेगळे कामं असतात, तर नक्कीच पाहायला भेटतील. आता हे मी ब्लाऊज न शिवता मी हा संध्याकाळी टाईमपास म्हणून मी एक हँडबॅग बनवली, तर सुंदर अशी झाली. तर आपल्याला याच्यामध्ये सुईचं आणि उलटं चेक करायचं आहे आणि जी उलटी बाजू आहे त्याच्यावर आपल्याला हे पूर्ण कड्याने शिवून काढायचं आहे. आता हँडबॅग जास्त झाली आणि खालचा कपडा थोडा कमी झाला, तर मग मी हँडबॅगच कमी केली, कारण पर्याय नव्हता माझ्याकडं आणि कापडला जॉईंट द्यायचं नव्हतं मला. तर कधी पण प्रॉब्लेम काय झाला, तो पीसच असा होता का थोडासा त्याला मग कटिंगच्या वेळेला खूप जास्त निघत होता.
तर मग मी हँडबॅग कमी केली. तर अशा पद्धतीने आता आपल्याला चारही बाजूने पूर्ण याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित करा स्टिच, म्हणजे आपल्याला सगळे चारही माप व्यवस्थित आले पाहिजे, कमी जास्त काहीच व्हायला नको. ज्या वेळेस तुम्ही स्टिच करता तर पुन्हा एकदा लांबी रुंदीचा आपल्याला माप घ्यायचे आणि नंतर जरी तुम्ही आकार दिला तरी पण चालते. आता उरलेला याच्यामध्ये जो कपडा आहे एक्स्ट्रा मी तेवढा कट करून टाकणार. आता अशा बाजूने आपल्याला पूर्ण स्टिच करायचं, म्हणजे ओपन असतानाच पूर्ण स्टिच करायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते का तिची लांबी रुंदी बऱ्यापैकी झाली, एवढं पण कमी नाही झाली. तर मी आता याला पूर्ण स्टिच करून घेते. खूप म्हणजे सविस्तर माहिती आहे, माझं स्टिच करून झालं आहे. आता उरलेलं जेवढं आहे तेवढं मी शिलाईमध्ये घालते. आता एकदा फोल्ड केलं मी, पुन्हा एकदा फोल्ड करणार. आपल्याला मध्यंतर काढायचं आहे. तर मी कशा पद्धतीने फोल्ड केले ते पण तुम्ही लक्षात घ्या. उरलेला जेवढा कपडा होता वरचा तेवढा मी कट केला आहे, खाली वर व्हायला नको. आता पुन्हा एकदा आपल्याला फोल्ड करायचं आहे. मधोमध आपल्याला एक मार्क करून घ्यायचा आहे. इकडून अगोदर मी थोडंसं तिरका म्हणजे आपल्याला थोडंसं नॉर्मल गोल आकार दिला आहे. मी तो आकार पूर्ण कट केला आहे. तर तुम्ही खोलल्याच्या नंतर बघा किती व्यवस्थित आले अशा पद्धतीने. आता आपल्याला पुन्हा एकदा चेक करायचं आहे, एकावर एक आपल्याला दोन्ही साईड ठेवून घ्यायच्यात आणि आपल्याला याचं मध्यंतर काढायचं आहे. तर आता खडूने मार्क व्यवस्थित होत नव्हता, ब्लाऊज पीस हे असल्यामुळं थोडंसं धागे निसटत होते. तर मग मी पेनाने त्याच्यावर मार्क केले, एक पॉईंट दिला, दोन्ही बाजूने आपल्याला एक पॉईंट द्यायचा आहे, म्हणलं म्हणजे मधला सेंटर हा लक्षात येईल. आता आपल्याला बंद लावायचे, तर मग आता दोन चुना टाकायच्यात आपल्याला. का ते चून बघा मी कोणत्या साईडला टाकते, तर त्या साईडला चुना टाकायच्यात. आणि ह्या चुनांनी काय होतं, बॅग ही खूप सुंदर येऊन जाते. दोन्ही चुना सेम टाकायच्यात आणि दोन्हीकडचं अंतर आपल्याला नंतर मग चेक करून घ्यायचं आहे, दोन्ही अंतर एकसारखं आहे का. तर अशा पद्धतीने चून टाकायची. तर मग ते तुम्ही चालू चालूमध्ये जरी टाकले तरी चालते किंवा मग त्याला टाचन पिन लावले तरी चालते. आता चेक कुठं करायचं, जे आपले 2 नंबरचे चून आहेत ती आणि ही दोन्ही एकसारखे आहेत का नाही आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे. तर सेम दोन्ही बाजूनी अशाच पद्धतीने आपल्याला चून टाकून घ्यायची.
आता मी याला चून टाकून आणते, म्हणजे हे बघा चून टाकली तर दोन्ही बाजू सेम झाल्यात. आता आपल्याला काय करायचं आहे, माझ्याकडं काठ होते उरलेले, तर मला काठ पण जोडायचे आहेत, जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिले. तर मी हा डबल फोल्डमध्ये कपडा घेतला, तर तुम्ही त्याची लांबी रुंदी घेऊ शकतात. हा माझा 6 इंचाचा आहे आणि जेवढं आपल्याला लागते म्हणजे आपली लांबी रुंदी ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार जरी घेतले तरी चालते. म्हणजे असं जोडायचं आहे आपल्याला. तर मग तुम्हाला किती इंचाचा वरची पट्टी घ्यायची ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. तर मग मी अगोदर डायरेक्ट काट न लावता अगोदर त्याला ब्लाऊज पिसाचाच कपडा लावून घेते. तो कसा लावायचा आहे मी तुम्हाला ते पण सांगते. आता याची लांबी रुंदी बघा किती, 7 इंच रुंदी झाली, तर मला 6 इंचच घ्यायची. नॉर्मल मी कट करते, म्हणजे 3 इंचाचे राहून जाईन. जसं मी अशा पद्धतीने जोडून घेतले. आता हे जोडले कसं मी तुम्हाला ते पण दाखवते. दोन्ही बाजूची फिनिशिंग बघू शकतात तुम्ही. आता अगोदर खालच्या बाजूने आपण ठेवून घ्यायचा आहे कपडा आणि नंतर मग वरून एकदा आपल्याला अशा पद्धतीने मुडपून घ्यायचं आहे. ह्या दोन्ही बाजू आपल्या आता शिवून झाल्यात. आता आपल्याला काय करायचं आहे, बंद जेवढे पाहिजे ना आपल्याला लांबी रुंदीला त्यानुसार घ्यायचेत. तर 18 इंच लांबी घेतली, तुम्ही 20 इंचापर्यंत पण घेऊ शकता. तुम्हाला जेवढे लांब लागतात त्यानुसार जरी घेतले तरी चालते. आता रुंदी झाली आपली जवळजवळ 3 इंच जरी रुंदी घेतली तरी पण चालेल, कारण 1.5 इंचाचा मग शिवून होऊन जाईल. 1 इंचाचा जरी झाला तरी चालते. आता ते आपलं शिवून झाले, दोन्ही बाजू मी जोडून घेतल्यात जसं मी तुम्हाला दाखवले त्यानुसार. आता आपल्याला जिथं बंद बसवायचे तर आपल्याला ते चारही बाजूने पॉईंट काढून घ्यायचे. 1.5-1.5 इंच मी कडेने ठेवले आणि त्याच्यावर नंतर मग आपल्याला दोन्ही बाजूला बंद बसवून घ्यायचे. मागं पुढं काहीच व्हायला नको आहे. ज्यावेळेस आपण बंद बसवतो तर त्यावेळेस चेक करायचं आहे, कमी जास्त नको आहे, कारण सगळी पिशवीची शोभा निघून जाईल जे आपले हँडबॅग आहे. तर आता ते जोडायचे कसे, तर मी वरच्या बाजूने जोडते. आता आपल्याला याच्यावर काट येणार आहेत, तर जे खालून मार्क झाले तेच आपल्याला वरती पण करून घ्यायचे. दोन्ही बाजू चेक करायच्यात, सेम त्याच पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूने चेक करून घ्यायचे.
तर अशा पद्धतीने बंद लावायचे आहेत. बंद लावताना ते बघा मी कशा पद्धतीने धरलेत आणि दोन्ही बंद लावताना एकसारखे लावा, म्हणजे आपण किती गुंतवलेत त्यानुसार. आणि वरून आपल्याला मग लेस ठेवून घ्यायची अशा पद्धतीने आणि दोन आपल्याला शिलाई द्यायची, म्हणजे लेस पूर्ण आपल्याला त्याच्यामध्ये गुंतवून टाकायची. अगोदर बंद बसवून घ्या आणि नंतर मग लेस जोडून घ्यायची. तर बघा माझं बसून झालं आहे दोन्ही बाजूने. तर आता बसून झाल्याच्या नंतर आता आपल्याला फक्त कडेने आपल्याला राऊंड शिलाई मारायची का जे आपला राऊंड असेल त्यानुसार. तर जवळजवळ ही बॅग हँडबॅग पूर्ण रेडी झाली. आणि पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन या नावाने आणि Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. सुंदर अशी बॅग आपण बनवली. अजून पण भरपूर सारे व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी मी नक्कीच घेऊन येईन, पण तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुंदर अशी बॅग आपल्याकडून झाली. तुम्हाला आवडली का नाही नक्कीच कमेंट करा. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. खूप खूप सारे कष्ट लागते एक व्हिडिओ काढण्यासाठी, तर एक लाईक तुम्ही करा आणि कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल तुम्हाला बॅग आवडली का नाही आवडली. तर मार्केटसारखी बॅग आपण घरी बनवू शकतो, फक्त आपण बनवली पाहिजे. आणि खूप सुंदर याची फिनिशिंग आली. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.